जय भीम मंडळी, जय शिवराय. कशा आहात सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. सर्वांना गुड मॉर्निंग. अद्वैत बघा अजून झोपलेला आहे, कारण आम्ही पहाटे 3:45ला पोचलो होतो. आणि आज नाश्त्यामध्ये आहे आप्पे, चटणी आणि कोरा चहा.
गोली मला पाहिजे आहे.
गोरी झाली गोरी. अनार्या कुठं आली, कुठं आली? बघा आमचा अद्वैत कसा झाडावर चढतोय. चढ, दाखव, चढून दाखव. ते बघा कोंबड्या आलेल्या आहेत.
ते कशाला आणलं?
काय घाबरतो का मी?
नाही.
अरे पण घरामध्ये आहे किती?
का पप्पा करतो? पप्पा काय आणलं?
हे घे, मेथीचे लाडू बनव.
अगो बाई, अगो बाई, अगो बाई.
त्याला कोंबड्या पण साथ द्यायला आल्यात. ते बघ, चढ ना वरती, का घाबरतो? चढ.
पप्पू, ए म्हणजे पप्पू, ए माझी पप्पू.
<laughs> आंबे आलेले आहेत. आंब्याला आलेत ना? हा, हे बघ इथे.
लाडू खाल्लं लाडूला भरून येते.
हा, हे बघ आंबे. कुठं गेला? हा, हा आंबे. चल उतर खाली, ब्रश वगैरे करून घे. अनार्याची सकाळ झालेली आहे. बघू अनार्या काय हे. बुगे कुत्ता आले, कुत्ता आले.
लाडू लाडू आहेत ते.
अनार्या बघूया आपण काय करते. बाबू, हे सोना,
इकडनं लांब धरली ना अशी धर.
झाड बघते झाड. हे बाबू, हे बाबू. दादा कुठं गेला? अद्वैत,
तो बघ.
ते चप्पल कोणाचे? तुझे आहे? घालू? माझे आहे. ठीक आहे. अद्वैत कुठे गेला?
खाली पण दोन तीन आहेत, इथे पण आहेत दोन.
हा बघा अद्वैत, बघा गावाला झालाय.
काल पौर्णिमा गेली.
अद्वैत गावाला झालाय,
गावाला झालाय माझा लेक.
गेला कोंबड्यांच्या मागे.
फिरून दे, 8-15 दिवस फिरेल ना.
हे काय करतायत? पपई काढतायत. पपई पपई आले त्या झाडाला तर भरपूर आलेत पपई.
ताजी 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 पपई तेवढा चेक करतो.
इकडे हळद घातले वाळत.
आणि पिकलेली आहे ऑलमोस्ट. आता पिकेल.
अननस बघितले
नाही, चला बघूया बघूया अननस.
बघितले अननस भरपूर आलेत, भरपूर आहेत. चल,
गावातले झाले तर काढायला काय
ते काढायला पाहिजे कशाने तरी.
थांबा मला इकडचे.
कसं काढशील? हात घालशील काय?
नाही, हात नाही घालू शकत. पंजा नाही, पंजाला फिरवून फिरून फिरवून खरडवायला पाहिजे ते.
खरडव मग तुला हाय पंजा
तर बघा किती पपई आहेत बघा.
दे बघू, बघतो तेच आहे.
काट नुसतं आहे काढशील.
बघितले
मग कसं बेलणार ते?
मेहनतच नाही, पंजा घसरायचं बोर्ड घालायचं मध्ये.
इकडे फणस पण आलेले आहेत, छोटे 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 छोटे, लांबूनच दाखवते मी. फणस पण आलेले आहेत, मी खायला भेटणार आहे.
नाही तर इथे जाईल ना फर्निचर करत.
आता आम्ही जातोय चोंड्यात.
काय नाही.
आता आम्ही जातोय चोंड्यामध्ये.
हे बघ, हे दाखव इकडे इकडे.
हां,
हे खैराचं झाड आहे, खैर.
हे खैराचं झाड आहे,
खैर इकडे इकडे खैर आहे हे. ह्या खैर म्हणजे याच्यापासून कात जो असतो ना, पानामध्ये टाकला जातो तो कात बनतो.
कात बनतो माहिती आहे
ह्याचं ते झाड आहे.
आम्हाला, शिकवलेलं आहे आम्हाला शाळेत.
तर इकडे आमच्याकडे त्याचा कारखाना जवळच आहे. इथून एक चालत जर गेलो तर 15 मिनिटे लागतात. एवढ्या अंतरावरती एक कारखाना आहे, काताची फॅक्टरी. तर तिथे आम्ही ते देतो एक. आणि ते शहाळ नारळ आहे.
नाही, मी तुम्हाला आता अननस दाखवते. अननस केवढे सारे आलेले आहेत, मला आत्ताच आई म्हणाल्या, म्हणून मी खास अननस बघायला चोंड्यात आलेली आहे. तर बघा किती छोटे छोटे अननस आहेत.
तिकडे तर बघ किती लागलेलं आहे.
हां, किती छोटे, मोबाईलमध्ये मोठं दिसलं, हे दाखवते. छोटे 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 आहेत.
हे बघ, इथून असं दाखव ना, हे बघ किती आहे.
हे बघा इथल्या इथे 1 2 3, हे बघा भरपूर आहेत. हे बघा किती आहेत, बाप रे केवढे अननस आलेले आहेत.
त्याला साफसफाई करायची आहे.
आणि इथला अननस खूप गोड लागतो हा. पिकल्यानंतर पण खूप वेळ लागतो याला पिकायला,
हा जूनमध्ये, मे जूनमध्ये तयार होईल आता.
जून महिन्यामध्ये तयार होईल असं. बघा किती आहेत अननस, झूम करून दाखवू का? हे बघा इकडे आहे, इथे आहे, इथे आहे,
केळीचा घड. हा येऊ द्या, येऊ द्या.
इथे आहे. आणि केळीचा आता मगाशी घड दाखवला मी,
किती आहे जो येत्या 8 दिवसामध्ये,
इकडे पण ये रे
येत्या 8-10 दिवसामध्ये दिसेल.
अद्वैत आलेला आहे. हा बघा, त्याला काही धीर निघत नाही, त्याला वाटतं कुठे.
इथे वरती एक आहे.
हे काळी मिरीची वेल आहे ना, हे आता नवीन लावले वाटतं आईंनी.
हा काळी मिरीची वेल आहे. नाही नाही, जुनीच आहे, आपण लावलेलीच आहे.
अच्छा, पण ती केवढी झाडावर गेले बघा.
काढली त्याच्यावरती आता काळी मिरी. हा त्यांना सांगितलं होतं इथे काहीतरी बांधा गेली, इथे इथे फिरवत राहा.
दाखवा केळीचं हे
हे केळीचा घड
पान हलतंय ते इकडं साईडला.
हे आता दिसलं वरती. जसा हा इथे एक घड आहे तसा अजून एक घड इकडे पण आहे. हा बघा. ओके, ही अशी सगळी केळी इकडे आहेत. बरीच केळी लागवड केलेली आहे. अद्वैतला पण अननस खूप आवडतात.
मला आवडलं.
आणि ही पौर्णिमा इथे आहे. इकडे पेरू लिंबू भरपूर आहेत.
झोप आले खूप.
गावातली मुलं ठेवत नाहीत.
नारळ नाही का हो मला नारळ?
नारळ आहे ना तिकडे खालती, नारळ आहेत ना ते काय छोटे आलेले.
हे बघा, हे लाजाळूचं झाड आहे. इकडं ना इथे झुम आतमध्ये.
हे बघा लाजवाब बघा.
थांबा थांबा थांबा, मी करते टच. बघा कसे लाजले बिचारे. कुठे गेला? थांबा, मोठे मोठे ह्यांना हात लावला की हे लगेच लाजतात असे. हे बघा किती भारी ना, म्हणून यांना लाजाळूची झाडं म्हणतात. हे बघा, हे बघा, हे बघा आता कसे आहेत हे. आता ना मी हात लावला ना हे झोपणार असे, बंद होणार. हे बघ, जादू जादू जादू.
मला करून नाही देत.
हो आहे ना, कर ना.
कुठे कुठे?
हे काय, ह्याला टच कर. हे केसात का लागलं रे तुझ्या?
आणि त्याला काटे पण खूप असतात हा वेदू, त्याला ना हात लावायचे जास्त.
स्टॉप करा व्हिडिओ.
इथे फणसाची झाडं आहेत आणि हा चाफा फणस आहे जो गेल्या वर्षी मी घेऊन गेलो होतो नालासोपाऱ्याला.
आणि इकडे काय झालंय
यावर्षी देखील त्याला फणस आलेले दिसत आहेत, हे बघा.
हे बघा, इकडे पण अननसचे इकडे आणा.
आणि ते अजून अननस आलेले नाही आहेत, येतील काही दिवसानंतर.
आणि इकडे ना बाकी इथे नाही, इकडे आमचं घर आहे त्या साईडला.
इकडे गाव आहे, झूम केलं, हे बघा इथून, हे बघा इकडे हां घर आहे,
आणि हे बघा ह्या साईडला वाडी आहे
इकडे बाकीच्यांची घर आहे.
आणि इथे कॅनल पण आहे. कॅनलला पाणी आहे. आलेलो आहोत वरच्या चोंड्यात आणि ही आहेत खाऊची पानं, जे की आपण पान म्हणून खातो. आणि इकडे आहेत लिंबू. लिंबू तर गच्च झाड भरलेले आहे दरवर्षीप्रमाणे.
मस्त विड्याचं पान बघ कसलं भारी.
आणि मी नेहमी आली की इकडे या चोंड्यात आणि त्या चोंड्यात बघायला येतेच काय आहे.
लिंब आहेत गच्च भरलेली आहेत,
कडीपत्ता, फुल कडीपत्त्याचं झाड भरलेलं आहे. तुम्हाला लिंबू दाखवते मी.
काय भरपूर आहे, ती हिकावून येणार नाही याच्यामध्ये.
हिरवे हिरवे आहेत ना, त्याच्यामुळे दिसत नाही.
स्पेशली दाखवायचं झालं तर असं छोटे छोटे.
या गाण्यावर पण काय लिंबू लिंबू कसं काय बोला, काय लेक्चर देत होतात मला.
कोकणातली लोक खूप श्रीमंत आहेत. जगातली सगळ्यात महाग भाजी काजूची कोकणातल्या लोकांच्या घरात शिजते.
हे काजूचे ना पप्पाया बघ केवढे आले त्याला. हे बघा याला पप्पा चिकू आलेला आहे, एक छोटूसा छोटूसा चिकू आलेला आहे, दाखवते तुम्हाला.
चिकू चिकू आलेले आहेत.
हे कढीपत्ता बघा केवढा गच्च भरलेला आहे कढीपत्ता पण, आणि मिरच्या पण लागलेल्या आहेत. ते बघा, हे बघा मिरच्या बघा, वा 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 वा. काय पाहिजे ते तुम्ही इथे तोडा आणि जेवण बनवा.
तमालपत्री लगेच फोडणी द्यायला इथून घेऊन जायची.
हे बघा तमालपत्रे, बिर्याणी बनवायची थोडा तमालपत्र, तेजपत्ता थोडा नाही.
तेजपत्ता, तेजपत्ता तोडा, साल काढा, सुकवा, दालचिनी बनवा.
बघा चिकू दाखव, चिकू दाखवते, चिकू आहे, चिकू.
हा एवढासा चिकू चिकू.
तर असं आहे गावाला सर्व. थोडीशी गरमी आहे, मार्च महिना सुरू झालेला आहे, होळी आता येणार आहे त्याच्यामुळे तर थोडंसं गरम होतं.
एवढं मोठं तिकडे गुलाबाची फुलं कसं दिसतं.
तर मी जाते आता घरी, आवरायचं आहे मला सर्व, छोटीचे कपडे वगैरे धुवायचे आहेत, त्यातनंच वेळ काढून मी आली. म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखवावं. माझे ब्लॉग असेच कंटिन्यू बघत राहा.
गावी लोक शेवग्याच्या शेंगा विकायला जातात बघ, आपल्याकडे शेवग्याच्या शेंगा तोडून भरपूर आहेत तिकडे लागलेले.
शेवग्याच्या शेंगा बघा दाखवते तुम्हाला, भरपूर आलेले आहेत.
नको वरती इकडे खालती, इकडे खालती, इथून दाखव.
हां, इथून नाही दिसत आहे ना पपई, ह्याला पण पपई, पपई भरपूर आहेत.
नाही दिसणार.
हे बघा इकडून दिसेल, दिसत आहेत का?
झूम करा बघा.
हां, हे काय दिसत आहेत ना, शेवग्याचे फुलं आलेले आहेत, कच्चं झाड भरलेलं आहे फुलांनी.
त्याचे.
हे आहे आमच्या फणसाचं झाड आणि ही आमची सगुना.
माझी पुकी आहे.
अनार्या या ना, हो बघा लगेच आवाज पण देते. हे लाडू, हे लाडू, लाडूला ठसका लागला बोलायला गेली तर. बघा अशी मस्तपैकी निवांत झोपले.
ग्रेप आहे, ग्रेप.